शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्राच्या खास करून विदर्भामध्ये, तेलंगणामध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये या कमी दाबाचा प्रभाव निर्माण झाला आहे. जेव्हा कुठलाही कमी दाब हा भूभागावर येतो त्यानंतर त्याची गती कमी होत असते, परंतु याचा फार मोठा परिणाम महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि आपण बघतो विदर्भ, मराठवाडा म्हणजे नांदेड, परभणी, बीड किंवा लातूरच्या काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस आज नोंदला गेला आहे आणि आपण त्या संदर्भातला अंदाज यापूर्वी दिलेला आहे. शिवाय आज हा पाऊस रात्री देखील अनेक भागात अतिमुसळधार मुसळधार स्वरूपात पडणार आहे, त्यामुळे सर्वांनी अलर्ट राहा. पावसाचं प्रमाण वाढल्यानंतर काही नद्यांना पूर येऊ शकतात, ओढ्या नाल्यांना पूर येऊ शकतात, मेघगर्जनाही बऱ्याच ठिकाणी होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सर्वांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. आपण बघतो हे क्षेत्र थोडं आता पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या किंवा मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये सरकत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रचंड विजांचा कडकडाट होतोय. त्यामुळे याचा किती परिणाम मध्य भारतावर आणि मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये किंवा एकूणच महाराष्ट्राच्या उत्तरेकडे होईल ते आपल्याला बघावं लागणार आहे. तसं रिपोर्टिंग म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी पाऊस होणार आहे त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज टाकत चला, कारण आज व्हॉट्सअपला अनेक मेसेज आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झालेला आहे. GFS मॉडेलनुसार आपल्याला उद्या पावसाचं प्रमाण थोडं कमी होणं अपेक्षित आहे, परंतु तरी देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज उद्या देखील आहे. हे पावसाचं प्रमाण कोकण आणि विदर्भ असं 30 तारखेला राहणं अपेक्षित आहे. 31 तारखेलाही विदर्भ आणि कोकण हलका पावसाळी प्रभाव राहणार आहे. हे क्षेत्र 31 तारखेला मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानच्या बाजूने सरकणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. मात्र कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं 2 तारखेला. 3 तारखेला कोकणपट्टीत पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला देखील कोकणामध्ये पावसाचा प्रभाव राहणार आहे. साधारणपणे असं दिसतंय की विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र 5 तारखेपर्यंत 2, 3, 4, 5 असं राहण्याची शक्यता आहे. आज मात्र कमी दाबाचं क्षेत्र पुढे गेल्यानंतर 6-7 तारखेला जे काही विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली होती ती मात्र कमी होण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलच्याच या व्हर्जननुसार आपण जर बघितलं तर हे न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शन आहे. यामध्ये देखील आपण दररोज अंदाज बघत असतो.
कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात जरी निर्माण झाला असला तरी पुढील काही दिवस मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. थोडा विदर्भातील पाऊस काही प्रमाणात कमी पण होऊ शकतो किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणात राहू शकतो. परंतु आपण जेव्हा दूरवरचा अंदाज बघतो, साधारणपणे हा 3-4 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम सामान्य दाखवण्यात आलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा तीव्र प्रभाव असून विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात देखील आणि मध्य महाराष्ट्र, कोकणात देखील उद्या पावसाची शक्यता जोरदार ECMW मॉडेलने दाखवली आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार 30 तारखेला पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. 31 तारखेला हे क्षेत्र उत्तरेला सरकून जाण्याची शक्यता आहे. 2 तारखेला थोडा किंवा 1 तारखेला पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाचं वातावरण असणं अपेक्षित आहे. 2 तारखेलाही मराठवाड्यात, कोकणात पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होणार नाही. 3 आणि 4ला थोडं पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेला पुन्हा एकदा वातावरण बदलतंय. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. 6 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाचा जोर अपेक्षित आहे. या मॉडेलने तरी महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण 7 तारखेला दाखवलं आहे. पुन्हा 8 तारखेला पूर्व विदर्भातच पावसाचं क्षेत्र आहे. 9 तारखेला देखील पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भात पावसाची शक्यता आहे. याचा अर्थ विदर्भात आणि खास करून पूर्व विदर्भात सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र 9, 10, 11 तारखेच्या दरम्यान पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं बऱ्यापैकी कमी होणं अपेक्षित आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा 11 तारखेचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात मोठी पावसाची स्थिती दिसते आहे आणि ही या स्थितीचा मार्ग हा विशाखापट्टणमकडे आहे. त्यामुळे साहजिकच भविष्यात महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल संकेत आहेत. या मॉडेलचा आपण केवळ 7 दिवसाचा अंदाज जर बघितला पुढचा, तर यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्रातील पाऊस दक्षिणेकडून कमी होणार आहे. कोकणात पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली आणि वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात चांगल्या पावसाची नोंद होईल.
आपण सध्याची जर परिस्थिती बघितली महाराष्ट्रामधली तर आपल्याला दिसते की नांदेड किंवा परभणी, बीड किंवा अगदी पुढील भाग जो आहे म्हणजे विदर्भाच्या काही बाजूला देखील पावसाळी स्थिती आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर पूर्व मराठवाडा, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र हे पावसाचं क्षेत्र विदर्भावर 30 तारखेला परिणाम करेल. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल. 31ला पूर्व विदर्भातील काही भागात प्रभाव राहणार आहे. 2 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडा पावसाळी प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि यामध्ये बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, धुळे, नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण असू शकतं असा एक अंदाज आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता आहे. 6 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर भाग आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. 8 तारखेला नवीन कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाच्या दिशेने सरकत आहे. 9 तारखेला याचा परिणाम विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. 10 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. ही उघडीप तात्पुरती असेल. पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र जसंही बंगालच्या उपसागरात तयार होईल तसा महाराष्ट्रातील पाऊस पुन्हा वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे जाणवणार आहे आणि ती म्हणजे परतीच्या पावसासंदर्भात अनेक शेतकऱ्यांना अजून माहिती हवी आहे आणि परतीचा पाऊस तसा आपण सांगितलेला आहे 23 तारखेपासून पुढे वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत मात्र परतीच्या पावसाचं लक्षण असलेली काही सिस्टम महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकतात, परंतु तो परतीचा पाऊस असणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.